पत्नीनेच प्रियकराच्या मदतीने रचला पतीला संपवण्याचा कट. सामाजिक कार्यकर्ते नकुल भोईर यांच्या खून प्रकरणाचा तपास जसजसा पुढे सरकला तसतसा एका भयानक नाट्यावरून पडदा उलगडला. या प्रकरणात जी माहिती समोर आली ती हादरवून टाकणारी आहे. प्रेम आणि सुडाच्या या कथानकात पुढे काय झालंय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी विभावरी आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. चारित्र्यावर संशय घेणारे पिंपरी चिंचवडमधील सामाजिक कार्यकर्ते नकुल भोईर यांचा गळा आवळून खून करण्यात आला होता. ही धक्कादायक घटना चोवीस ऑक्टोबर रोजी चिंचवड भागात घडली होती. या प्रकरणी पोलिसांनी सामाजिक कार्यकर्ता असलेल्या आरोपी पत्नीला ताब्यात घेतलं होतं. मात्र तिच्यासोबत या प्रकरणात आणखी कोणीतरी सामील असल्याची शंका पोलिसांना होती. या खुनाचा थरारक गुंथा अखेर उलगडला आहे. या हत्येची माहिती पोलिसांना देणारी मयताची पत्नी चैताली हीच या भीषण कटाची मास्टरमाइंड निघाली आणि तिची कसून चौकशी केली असता आणखी एक नाव समोर आलं, तो म्हणजे चैतालीचा प्रियकर एकवीस वर्षीय सिद्धार्थ दीपक पवार. रागाच्या भरात पत्नी चैताली हिने कापडाने गळा आवळून पती नकुल याचा खून केला अशी माहिती समोर आली होती. सुरुवातीला साधी सरळ वाटणारी खुनाची ही घटना मात्र चौकशी होईल तशी संशयास्पद वाटू लागली. त्यानंतर पोलिसांनी कसून तपास सुरू केला आणि या तपासादरम्यान धक्कादायक माहिती समोर आली. नकुल भोईर हा पत्नी चैताली हिला मद्यपान करू नको तसेच मित्रांसोबत फिरू नकोस अशा गोष्टी वारंवार सांगत होता. मात्र नकुलच्या या सततच्या सूचनांना ती वैतागली होती. तसेच आरोपी सिद्धार्थ पवार याचे चैतालीसोबतचे अनैतिक संबंध होते याची कुणकुण नकुलला लागली होती. त्यावरून दोघांमध्ये कडाक्याचे भांडण झाले होते. त्यातच चैतालीने अनेकांकडून कर्ज घेतल्याची माहिती नकुलला मिळाली. त्यावरून ही भांडणे झाली. याच भांडणात नकुल याने चैतालीवर हात देखील उचलला होता. त्यांच्यामध्ये नेहमी यावरून टोकाचे वाद देखील होत होते. गेल्या आठवड्यात दिवाळीच्या दिवशी देखील याच मुद्द्यावरून नकुल आणि त्याच्या पत्नीचं भांडण झालं. दुपारपासून चैताली आणि नकुल भोईर यांच्या चारित्र्यावर संशय घेण्यावरून वाद आणि मारहाण झाली होती. या वादाने रात्री उशिरा रागाची परिसीमा गाठली आणि मद्यधुंद अवस्थेत असलेल्या चैतालीने कापडाने नकुलचा गळा आवळायला सुरुवात केली. यावेळी मात्र तिथे ते दोघेच नव्हते, तर तिथे तिची साथ द्यायला होता तिचा मित्र सिद्धार्थ. त्याने चैतालीची साथ दिली आणि ती ज्या कापडाने नकुलचा गळा आवळत होती त्याचं दुसरं टोक ओढलं आणि जोराचा हिसका देऊन दोघांनीही नकुलचा अतिशय निर्घृणपणे खून केला. नकुलचा जीव गेल्याचं लक्षात आल्यावर चैतालीने तिचा मित्र सिद्धार्थला तिथून निघून जाण्यास सांगितलं आणि नकुलच्या खुनाचे सर्व आरोप स्वतःवर घेत पोलिसांना फोन लावला. पोलीस तपासात मात्र चैतालीच्या बोलण्यात तफावत आढळली, कारण घटनास्थळी तीन लोकांनी दारू पिल्याचे दिसत होते. हा मुद्दा पोलिसांच्या लक्षात आला. नंतर त्यांनी चैतालीला खाक्या दाखवत कसून चौकशी केली असता तिने सिद्धार्थचं नाव सांगितलं. त्यानंतर पोलिसांनी आरोपी सिद्धार्थलाही तात्काळ ताब्यात घेतलं आणि त्याच्या उपस्थितीबद्दल जबाब नोंदवला आणि तिथेच तो पोलिसांच्या जाळ्यात अडकला. आरोपी सिद्धार्थ याने आपल्या जबाबात दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज तपासलं. मात्र सिद्धार्थने जबाबात दिलेली माहिती आणि प्रत्यक्षात सीसीटीव्हीमध्ये दिसणारी दृश्य यामध्ये बरीच तफावत असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. आरोपी सिद्धार्थ हा घटनास्थळी आला आणि परत गेला. त्या दरम्यान असलेली ती वेळ जुळत नसल्याने पोलिसांचा संशय बळावला आणि त्यांनी सिद्धार्थ पवार याला ताब्यात घेऊन पोलीस खाक्या दाखवत चौकशी केली. अखेर त्याने गुन्ह्याची कबुली दिली. चैतालीसोबत आपणही नकुलची हत्या केल्याचं त्याने मान्य केलं. दरम्यान नकुल भोईरचा खून केल्याप्रकरणी सिद्धार्थ पवारला अटक करून न्यायालयासमोर हजर केले असता पुढील तपासासाठी दोन्ही आरोपींना एक नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक दीपक गोसावी यांनी दिली. पोलिसांनी अत्यंत वेगात तपासचक्रे फिरवून सत्य समोर आणलं आहे. ज्या ओढणीने नकुलचा गळा आवळला ती ओढणी सिद्धार्थ जाळून टाकणार होता, कारण तिला नकुलच्या घामाचा वास लागला होता. त्यामुळे चैतालीने दुसरीच ओढणी पोलिसांना दाखवली. या प्रकरणी चैताली आणि तिचा प्रियकर सिद्धार्थ पवार या दोघांनाही बेड्या ठोकल्या आहेत. एका क्षणाच्या रागाने, स्वार्थाने आणि वासनेने एका कुटुंबाची राख रांगोळी केली. या क्रूर कृत्यामागे एका सामाजिक कार्यकर्त्याचा शेवट झाला. पण त्याहूनही दुःखद बाब म्हणजे नकुल आणि चैताली या दाम्पत्याला असलेली दोन चिमुकली मुलं. या हत्याकांडामुळे पाच आणि दोन वर्षाची लेकरं पोरकी झाली आहेत. आता या दोन निष्पाप जीवांच्या भविष्याचं काय? आजकाल अनैतिक संबंधातून घडणाऱ्या या घटना बघून नात्यातील प्रेम आणि विश्वास कमी झाला आहे असं तुम्हाला वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करायला विसरू नका.